चला आता आपण सीडी बद्दल माहिती घेऊ. यासाठी सीडी ड्राईव्ह मध्ये सीडी टाकू. सीडी रीड होत आहे. पहा, सीडी ऑटोप्ले झाली. या ऑटोप्ले ऑप्शन मध्ये सीडी मध्ये म्युझिक फाइल्स आहे असं नमूद केलेलं आहे. या म्युझिक फाइल्स जर प्ले करायचे असतील तर प्ले वर क्लिक करून ओके करावं लागेल आणि फोल्डर ओपन करून पाहायचं असेल तर open folder to view files यावर क्लिक करून ओके करावं लागेल. हीच क्रिया माय कम्प्युटरला डबल क्लिक करून या सीडीच्या एच कोलनला डबल क्लिक करून देखील करता येईल. पहा, ही आहे आपली सीडी. सीडी मध्ये राजीव दीक्षित या नावाचा फोल्डर आहे. याची प्रॉपर्टीज पाहू. यासाठी यावर राईट क्लिक करून प्रॉपर्टीज, या फोल्डरची साईज आहे सहाशे तेवीस एम बी. यामध्ये आहेत आठ फाईल्स. आठ फाईल्स मिळून टोटल सहाशे तेवीस एम बी या सीडी मध्ये माहिती भरलेली आहे. या फोल्डरला उघडून पाहण्यासाठी यावर डबल क्लिक. या फोल्डरमध्ये one two three four five six seven eight या नावाने विंडोज मीडिया प्लेअरच्या फाईल्स आहेत. यावर राईट क्लिक करून व्ह्यू डिटेल्सला क्लिक करू. पहा, ही आहेत फाईल्सची नावं, या फाईलची साईज, या फाईलचा प्रकार. फाईलचा प्रकार आहे M P three format sound. याचा अर्थ या फाईल्समध्ये ऑडिओ आहे आणि या फाईल्स केव्हा क्रिएट झालेल्या आहेत त्याची तारीख. या फाईल्स जर हार्ड डिस्कवर कॉपी करायच्या असतील तर यालाही तीच पद्धत आहे. फोल्डरच्या बाहेर येऊ, फोल्डरवर right click, copy, E colon music, right click आणि पेस्ट. पहा, फाईल्स कॉपी होत आहेत. शेवटची फाईल कॉपी होत आहे.
पहा, कॉपिंग पूर्ण झालेलं आहे. या फोल्डरची जर प्रॉपर्टीज पाहिली, ही सुद्धा तेवढीच भरेल, सहाशे तेवीस एम बी. ज्याप्रमाणे आपण फोल्डरची प्रॉपर्टीज पाहू शकतो त्याचप्रमाणे सीडीची प्रॉपर्टीज पण पाहू शकतो. यासाठी सीडीवर राईट क्लिक करून प्रॉपर्टीज ही आज्ञा द्या. पहा, सीडीची कॅपॅसिटी आहे सहाशे ऐंशी एम बी, ज्यापैकी वापरलेली आहे सहाशे तेवीस एम बी आणि याची फ्री स्पेस आहे fifty six point six M B. आता आपण जी पाहिली ती एम पी थ्री प्रकारची सीडी होती. आता आपण व्ही सी डी बद्दल माहिती घेऊ. यासाठी सीडी ड्राईव्हचा ट्रे येथून इजेक्ट करू. यावर राईट क्लिक करून इजेक्ट. सीडी ड्राईव्हचा ट्रे बाहेर आलेला आहे. आतमध्ये दुसरी व्ही सी डी टाकलेली आहे. व्ही सी डी आता रीड होतीये. व्ही सी डी ऑटोप्ले झाली. यामध्ये सीडी ड्राईव्हचा कोलन आपोआप उघडला गेलेला आहे. व्ही सी डी मध्ये C D I, E X T, MPEG A V, segment आणि व्ही सी डी याप्रमाणे फोल्डर्स असतात, पण प्रत्यक्षात जो व्हिडिओ आहे तो एमपेग ए व्ही या फोल्डरमध्ये असतो. काही काही व्ही सी डी मध्ये व्ही सी डी प्ले या नावाचा प्रोग्राम देखील असतो. या व्ही सी डी प्ले या प्रोग्रामवर डबल क्लिक करून आपण व्ही सी डी प्लेअर directly सुरू करू शकतो. I accept license agreement. आणि जर व्ही सी डी मध्ये व्ही सी डी प्ले याप्रमाणे प्रोग्राम जर नसेल तर एमपेग ए व्ही हे फोल्डर उघडा आणि यातील ही A V S C Q zero one किंवा A V S C Q zero two या फाईलवर डबल क्लिक करा. Open with, select the program from a list, okay. Windows Media प्लेअरमध्ये हा प्रोग्राम प्ले करायचा आहे. Windows Media Player, always use the selected program to open this kind of file यावर क्लिक करू, जेणेकरून अशा प्रकारच्या फाईलवर जर डबल क्लिक केलं तर विंडोज मीडिया प्लेअर त्या फाईलला प्ले करेल. ओके.
विंडोज मीडिया प्लेअर या प्रोग्रामबद्दल आपण पुढे विस्तृतपणे पाहणारच आहोत. आता आपण डीव्हीडी बद्दल माहिती घेऊ. यासाठी या सीडीला इजेक्ट करू. यावर राईट क्लिक आणि इजेक्ट. डीव्हीडी ड्राईव्हमध्ये डीव्हीडी टाकलेली आहे. ही डीव्हीडी एका मासिकाबरोबर आलेली डीव्हीडी आहे. डीव्हीडी रीड होत आहे. पहा, total size seven point ninety G B. इथे स्टेटस बारवर आपल्याला त्याची माहिती मिळालेली आहे. याला जर उघडून पाहायचं असेल तर यावर राईट क्लिक करून ओपन ही आज्ञा देऊ शकतो. या डीव्हीडीमध्ये म्युझिक, टूल्स, व्हिडिओ, वॉलपेपर्स या नावाने फोल्डर्स आहेत. कोणताही फोल्डर ओपन करून पाहायचं असेल तर त्यावर डबल क्लिक करू. एखादी फाईल ओपन करून पाहायची असेल तर त्यावर डबल क्लिक करू. Close, cars, Ferrari, double click, मोकळ्या जागेत राईट क्लिक, व्ह्यू, थंबनेल्स, कारचे थंबनेल व्ह्यूज आपल्याला दिसत आहेत. मागे येण्यासाठी अपचे टूल, अप, अप, पुन्हा अप. या डीव्हीडीची प्रॉपर्टीज पाहू. Right click, properties. ही डीव्हीडी तंतोतंत भरलेली आहे. हिची कॅपॅसिटी आहे seven point ninety G B. Dual layer D V D आहे ही. हिची युज्ड स्पेस आहे seven point ninety G B आणि यात कुठल्याही प्रकारची मोकळी जागा शिल्लक नाही आहे. या डिस्कचं लेबल आहे डिजिट एंटरटेनमेंट. याला ओके करू. डीव्हीडी इजेक्ट करू. Right click, eject. आता आपण विंडोज एक्सपी मध्ये कोरी सीडी राईट कशी करायची हे पाहू. यासाठी सीडी ड्राईव्हमध्ये कोरी सीडी टाकू. ब्लँक सीडी रीड होत आहे. पहा, ऑटोप्लेच्या ऑप्शनने आपल्याला ही सीडी ब्लँक सीडी आहे असा मेसेज दिलेला आहे. इथे आपल्याला प्रश्न विचारला जातोय, open writable C D folder using Windows Explorer की select media to copy to C D. म्हणजे सीडीवर कॉपी करण्यासाठी कुठला मीडिया सिलेक्ट करायचा आहे का, काही फाईल सिलेक्ट करायचे आहेत का, काही फोल्डर सिलेक्ट करायचे आहेत का, की फोल्डर ओपन करायचं आहे. येथून पण आपण ओपन करू शकतो किंवा डायरेक्ट सीडीच्या कोलनला डबल क्लिक करून देखील आपण सीडीचं फोल्डर ओपन करू शकतो. यावर क्लिक करून ओके करू.
आता ज्या फाईल्स आपल्याला प्रत्यक्षात कॉपी करायच्या आहेत त्या इथे आपल्याला आधी कॉपी पेस्ट कराव्या लागतील. आपल्या फाईल्स आहेत ई कोलनवरील वेगवेगळ्या फोल्डर्समध्ये. यातील स्टुडिओ, सोमाय, माय ड्रॉइंग्स आणि डॉक्युमेंट्स हे चार फोल्डर आपण सीडीवर टाकूत. यासाठी यांना सिलेक्ट करावं लागेल. एका आड एक सिलेक्ट करण्यासाठी कंट्रोलचे बटन दाबून धरून यावर क्लिक करू. कंट्रोलचं बटन दाबून धरलंय, क्लिक, माय ड्रॉइंग्स, सोमाय आणि स्टुडिओ. कंट्रोलचं बटन सोडून दिलं. यावर राईट क्लिक, कॉपी. पुन्हा सीडीच्या ड्राईव्हवर येऊ. इथे येऊन राईट क्लिक आणि paste. Files ready to be written to the C D म्हणजे या फाईल्स ज्या आहेत, या जे फोल्डर्स जे आहेत हे सीडीवर राईट करण्यासाठी आता रेडी आहेत. हे फोल्डर्स प्रत्यक्षात सीडीवर राईट करण्यासाठी मोकळ्या जागेत राईट क्लिक करू आणि write these file to C D यावर क्लिक करू. हीच आज्ञा write these file to C D येथून पण देता येईल आणि फाईल मेनूतून देखील देता येईल. Write these file to C D यावर क्लिक करू. Welcome to the C D writing wizard. इथं सीडीला नाव देऊ. नेक्स्ट. पहा, सीडी राईट होत आहे. सीडी रायटिंग पूर्ण होत आहे. सीडी रायटिंग आता पूर्ण झालेलं आहे आणि सीडी देखील बाहेर आलेली आहे. हिला पुन्हा आतमध्ये टाकून पाहू. सीडी खरोखरच राईट झालेली आहे की नाही हे पण आपण सीडीच्या कोलनवर क्लिक करून पाहू शकतो, किंवा सध्या सीडी ड्राईव्हचा एच कोलन आपल्यासमोर ओपन आहे. सीडी जर राईट झालेली असेल तर त्यातले फोल्डर आपल्याला दिसतील. पहा, सीडी ऑटोप्ले झाली. याला कॅन्सल करू. सीडीचा कोलन आपल्यासमोर ओपनच आहे. डॉक्युमेंट्स, माय ड्रॉइंग, सोमाय आणि स्टुडिओ हे चार फोल्डर आपण सीडीवर राईट केले होते, जे जसेच्या तसे इथे राईट झालेले आहेत. सीडीची प्रॉपर्टीज पाहू.
सीडीचं लेबल आहे सोमाय डॉक्स, जे आपण सुरुवातीला दिलं होतं. याची युज्ड स्पेस आहे ninety two point two M B आणि फ्री स्पेस आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी एम बी. सीडीची कॅपॅसिटी आहे सहाशे ऐंशी एम बी. सीडी राईट करण्यासाठी निरो या सॉफ्टवेअरचा वापर केला जातो, परंतु याप्रमाणे आपल्याला जर डेटा सीडी राईट करायची असेल, सिंपल फाईल्स आणि फोल्डर्स राईट करायचे असतील तर अशा कॉपी पेस्टच्या माध्यमातून आणि write this files to C D या ऑप्शनचा वापर करून साध्या सोप्या पद्धतीने आपण सीडी राईट करू शकतो.